नमस्कार मैत्रिणींनो, Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मस्त मुगाचे कुरकुरीत असे भजे बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक कप एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता ते आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ते आपण दोन ते तीन तासासाठी भिजत टाकणार आहोत. तर मी येथे दोन ते तीन पाण्याने मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यात मी पाणी टाकले आहे. आता मी हे तीन तासासाठी भिजत ठेवणार आहे. आता आपल्या डाळीला तीन तास झालेले आहेत. आता आपण ती मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये दळून घेणार आहोत. डाळ पूर्ण दळून झाल्यानंतर त्यात आपण थोडा लसूण घालणार आहोत आणि दोन ते तीन हिरव्या मिरची घालणार आहोत. ते सुद्धा आपण थोड्या डाळीसोबत ग्राइंड करून घेणार आहोत. डाळीसोबत आपण लसूण आणि मिरची जास्त बारीक करायची नाहीये, थोडे दरदरीतच दळायचे आहे. आणि डाळ पण डाळीमध्ये पाणी न टाकता आपल्याला ती तशीच दळायची आहे, म्हणजेच आपले भजे हे कुरकुरीत होणार आहेत. आता मी येथे सर्व डाळ दळून घेतलेली आहे आणि आता आपण ही डाळ फेटून घ्यायची आहे चांगली. ती एकाच दिशेने फिरवायची आहे, दुसऱ्या उलट दिशेने आपल्याला अजिबात फिरवायची नाही. यामुळे आपले भजे जे असतात ते कुरकुरीत होतात आणि आपली जी डाळ दळलेली आहे ती हलकी होते. आणि त्यानंतर आपण त्यात थोडे मीठ घालणार आहोत. मी येथे एक बारीक कांदा आणि थोडी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि आता आपण त्या पिठात टाकून घेणार आहोत आणि ते सा पीठ सगळे चांगले फेटून घेणार आहोत. एकाच दिशेने सर्व फेटायचे आहे, म्हणजेच ते पीठ हलके होईल आपले. आता मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यात तेल टाकले. तेल आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचे आहे. नंतर गॅसची फ्लेम ही लो असू द्यायची आहे आणि मग त्यात आपण आता भजे सोडून घेणार आहोत. मी येथे जेवढे कढईत बसतील तेवढे भजे टाकून घेतलेले आहेत आणि आता आप आपल्याला ते मीडियम टू लो गॅसमध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही कमीच कमीच असू द्यायची आहे, म्हणजेच आपले भजे हे छान कुरकुरीत होतील आणि आतूनही छानपैकी शिजतील. आता आपले तेल हे शांत झालेले आहे, म्हणजेच आपले भजे हे छानपैकी तळले गेले आहेत. आता आपण ते काढून घेणार आहोत आणि राहिलेले भजे आहेत ते आपण परत काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी हे सर्व भजे काढून घेतलेले आहेत. बघा आपले भजे कसे वाजत आहेत आणि क्रिस्पी असे झालेले आहेत बघा.
आवाज येत आहे आपल्याला क्रिस्पी आणि मध्ये सुद्धा खूप छानपैकी असे शि शिजले गेलेले आहेत आणि सोडाखार न टाकता आपले भजे असे टम टम्म फुगलेले देखील आहेत आणि क्रिस्पी आहेत आणि तसेच नरमही आहेत. म्हणजे हे काही सो काही भज्यांना सोडाखार नाही घातला तर ते निंबर होतात, तर ते आपले अजिबात झालेले नाही निबर. तर आपले भजे हे छानपैकी असे क्रिस्पी, कुरकुरीत आणि छानपैकी नरम झालेले आहेत. आपण हे चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील खाऊ शकतो. तर आज मी माझ्या मुलाच्या टिफिनला देखील दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना टिफिनला देऊ शकतात. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.